कलरफुल अशी ओळख असलेली अभिनेत्री pooja sawant सध्या चर्चेत आहे ते तिने नुकत्याच दिलेल्या एका गुड न्यूजमुळे. पूजाने काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावरून तिच्या चाहत्यांना ती सिद्धेश चव्हाणसह रिलेशनशिपमध्ये असल्याची गुड न्यूज दिली होती. तर पूजा व सिद्धेश लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याचंही म्हटलं जातंय. अशातच आता पूजा नाताळच्या सुट्टीत सिनेसृष्टीतील तिच्या जवळच्या मित्रांसह गोवा येथे फिरायला गेली आहे. पूजासह अभिनेत्री prarthana behere, भूषण प्रधान, प्रार्थनाचा नवरा अभिषेक, पूजाचा भाऊ आणि बहीण रुचिराही गेले असल्याचं पाहायला मिळतंय. तर नुकतंच पूजाने त्यांच्या गोव्यातील फोटोज सोशल मीडियावर शेअर केले आहेत. या फोटोजमध्ये पूजा, प्रार्थना, भूषण, पूजाचा भाऊ व बहीण एकत्र पाहायला मिळत आहेत. तर ते सगळेच गोव्यात एन्जॉय करत असल्याचंही पाहायला मिळत आहे. याचसोबत पूजा तेथील आउटिंग व बीचवरचेही फोटो सोशल मीडियावर शेअर करत आहे. तर पूजा सध्या तिच्या जवळच्या मित्रांसह गोव्यात क्वालिटी टाइम स्पेंड करत आहे. तर लवकरच पूजा मुसाफिरा या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. परंतु सध्या प्रेक्षकांना आतुरता लागलीये ती पूजा व सिद्धेश यांच्या लग्नाची. त्यामुळे सध्या पूजाला तिच्या लग्नाबद्दल अनेक प्रश्न विचारण्यात येत आहेत. तर पूजाने इट्स मज्जाला दिलेल्या एका मुलाखतीत ती लग्न कधी करणार याबद्दल सांगितलं आहे. चला तर पाहूयात नक्की काय म्हणाली पूजा.
आम्ही भेटलो अरेंज मॅरेज सेटअपमध्ये फॉर शुअर, पण त्यानंतर आम्ही खूप छान मित्र झालो एकमेकांचे आणि बराच काळमध्ये असा गेला, जवळपास एक वर्ष गेलं जिकडे आम्ही मित्र होतो, आम्ही बोलत होतो आणि त्यात we literally fell in love with each other. आणि आम्हालाच कळलं नाही की लाईक वन डे आमचं असं झालं की ओके, आपण प्रेमात आहोत आणि it's high time now, let's get married. So it's not arrange marriage, we can call it love, arrange cum love.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.